नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मिरजेत पैगंबर जयंतीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन. सालाबादप्रमाणे याही वर्षी मिरज लालबी मंजिल वैरण बाजार येथे फारुख जमादार मित्रमंडळ यांच्यातर्फे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शेकडो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे माजी नगरसेवक अत्तर नायकवडी, फारुख जमादार, काशिम मनेर, इम्रान शेख उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन शाहिद डबीर, वसीम जकाते, आलिम जकाते, वसीम बाबा सरफराज, मुस्ताक मोमीन, जावेद डबीर, अंजुम कलंगडे, मुजाहिद इत्यादींनी केलं.
यामध्ये मिरज स्कूल रोड येथे FMJ ग्रुपकडून, FMJ मित्रमंडळाकडून सालाबादप्रमाणे ईद मिलाद निमित्त आमच्या या गल्लीमध्ये महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे दरवर्षीप्रमाणे आणि यावर्षी पण भरपूर भाविक, भरपूर नागरिक याचा लाभ घेत आहे.
किती वर्ष झाला कार्यक्रम करताय?
हे आम्ही जवळजवळ एक 4-5 वर्ष झाले आम्ही हे कार्यक्रम करत आहे. त्यामुळे आम्हाला भरपूर असं FMJ, आमचे फारुखभाई जमादार हे आम्हाला भरपूर सपोर्ट करतात आणि तसेच भरपूर असं प्रतिसाद त्यांच्याकडून आम्हाला मिळतो.
हिरकणी न्यूजकरिता उपसंपादक नजीर शेख, मिरज.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.